ठीक आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पंचगंगा नदीची जी आपली राजाराम बंधाऱ्यावरची जी पातळी आहे ती धोक्याच्या पातळीच्या पुढे 43 फूट 2 इंचापर्यंत पातळी आपली गेलेली आहे. त्यामुळे कोल्हापूर शहरामधल्या आणि करवीर तालुक्यामधल्या गावांमध्ये ज्या ज्या ठिकाणी लोकांचं स्थलांतरण करायचं आहे ती कार्यवाही आपण केलेली आहे. आणि पुढे पाणी पातळी जशी वाढेल, ज्या ज्या लेवलला पाणी पातळी जाईल त्यानुसार ज्या ज्या गावांमध्ये आपल्याला स्थलांतरण करायचं आहे ती ॲडव्हान्समध्ये नोटीस आपण गावकऱ्यांना दिलेली आहे. निवारा केंद्रांची आपण व्यवस्थासुद्धा केलेली आहे आणि त्या पद्धतीने पूर्ण जिल्हाभरामध्ये सुद्धा आपण आढावा घेत आहे. काल धरण क्षेत्रामध्ये जास्त पाऊस झालेला आहे, त्यामुळे राधानगरी धरणाचा सुद्धा एक दरवाजा आहे तो सकाळी 10 वाजून 5 मिनिटांनी ओपन झालेला आहे आणि त्याच्यामधून जवळपास 2800 क्युसेक्स पाणी आता सोडलं जात आहे. वरती कोयना नदीतून सुद्धा जो विसर्ग येणार आहे ते सर्व लक्षात घेऊन पूर्ण जिल्हाभरामध्ये आपण आढावा घेतलेला आहे. आज शिरोळ तालुक्यातून सुद्धा मी आढावा घेतला. शिरोळ तालुक्यामध्ये मेजरली कुरुंदवाड नगरपालिका असेल किंवा दत्तवाड, हेरवाड वगैरे ही आपली गावं असतील, वारणा काठावरची आणि कृष्णा काठावरची गावं, गणेशवाडी सर्कल, आलाद सर्कल, त्या ठिकाणची कवठे बुलंद वगैरे गावं, त्या ठिकाणचाही आपण आढावा घेतलेला आहे. सध्या शिरोळ तालुक्यामध्ये जी लेवल आहे ती इशारा पातळीपर्यंत अजून लेवल आलेली नाही, परंतु सतर्कता म्हणून आपण त्या ठिकाणी सुद्धा जी जी गावं बाधित होऊ शकतात टप्प्याटप्प्याने त्या ठिकाणचं निवारा केंद्रांची व्यवस्था, त्या ठिकाणचं स्थलांतरणाची व्यवस्था आपण केलेली आहे. परंतु लोकांनी घाबरून जाण्याची गरज नाही. सध्या शिरोळ तालुक्यामध्ये इशारा पातळीपर्यंत लेवल आलेली नाही, परंतु जो काही पाऊस पुढच्या 2-3 दिवसामध्ये पडेल, वरती कोयनेचा विसर्ग राहील, ते लक्षात ठेवून आपण ॲडव्हान्समध्ये तयारी करतो आणि प्रशासन तसं सूचना लोकांना देत राहील. लोकांना फक्त नम्र आव्हान आहे की प्रशासनाकडून दिलेल्या सूचनांचं आपण पालन करावं आणि वरून जो विसर्ग होतोय तो लक्षात घेऊन आपण आलमट्टी धरणाच्या प्रशासनाशी, बेळगाव कलेक्टरशी आपण संपर्कात आहे. 10:30 वाजल्यापासून त्यांनी 2.5 लाख एवढा विसर्ग आलमट्टीमधून सुरू केलेला आहे. आपला जसा विसर्ग वाढेल तसा अपडेट डेटा आपण त्यांना कळवतो आणि तोही विसर्ग गरजेनुसार वाढवण्यासाठी आपण संपर्कात आहे. जिल्ह्यामध्ये आता जवळपास 125पर्यंत कुटुंब आपण स्थलांतरित केलेले आहेत. त्यामध्ये विशेषतः महानगरपालिका एरियामधील आणि करवीर तालुक्यामधील आणि बाकी तालुक्यांमध्ये जिथे जिथे गरज होती तशी काही इचलकरंजीमधील काही कुटुंब असतील किंवा राधानगरीमधील असतील तशी स्थलांतरित झालेले आणि पुढे लेवल बघून आपण स्थलांतरणाबाबतची ॲडव्हान्स तयारी केली. पशुधनांबाबत सुद्धा त्यांना सुरुवातीला ॲडव्हान्समध्ये त्यांना शिफ्टिंग करावं अशा आपण सूचना दिलेल्या आहेत. त्यांची निवारा केंद्रावरती आपण व्यवस्था केलेली आहे. त्यांचं शिफ्टिंग करणं किंवा तिथे चाऱ्याची व्यवस्था त्या अनुषंगाने आपण पशुसंवर्धन विभागामार्फत तयारी केली.